गाववाल्यानू, जागे झाल्यात काय? अजून नाही? ओ शेजारी तुमच्या घरात येऊन तुमचा घर फुसान वारान घेऊन गेलो तरी तुमका जाग नाही कशी? अजून इतके कसे तुम्ही निजाक शकतात? माझो बाबा, माझो सोन्या, माझो पुत्या म्हणून आपण आपल्या माणसांचे बरे गुण सांगत असतो, पण माणसात वाईट गुणे असतातच, त्याशिवाय माणूस असा काय? माझ्या मालवणी माणसात तर वायच वाईट रगी असतच. तेच सांगाक मी आज हय इले असा. सगळा बरा बरा कसं सांगतले सांगा. भावकीत भांडणा ही ठरलेलीच, ती सुद्धा जमिनीच्या चार तुकड्यापासून. जमीन जागो जाग्यार रावता, माणसां मारान जातात आणि हे त्या चार तुकड्यांसाठी एकामेकाच्या पोटार बसतात, एकामेकाचे गळे दाबतात आणि मगे मरासर एकामेकाचं तोंड बघणार नाही. दहावी बारावी झाली का बॅगे भरल्या आणि का मुंबईक सुटले. भले तडे जावन हॉटेलात कामां करतीत. गावात इतके असताना मेहनत केल्याने तर खावन सोपाचा नाही, पण हेंका नकोच. मागीर आवस बापूस मोठेपणा सांगतली, माझो झील मुंबईक आसा, बरे तो येद्याच्या पोशा येद्या खोलयेत रावाने, नाही तर तडे रेल्वे चिरडान माराने, पण मुंबईक रावता ही मोठेपणा. बाकी काय नसला तरी चालता, पण त्यांची मुंबईत रूम होई आणि त्यासाठी गावातले जमिनी विकतात पैशाच्या आशेन. मग हे केरलावाले मारवाडी लोक असतच, ते लोक दुसऱ्या वर्षात थंय बावडी मारून सोना पिकयतात आणि लाखो कमयतात. कसा असता, गावला त्याचा फावला. बाहेरच्या लोकांका आमच्या जमिनीचा मोल कळला म्हणान ते हय येऊन रुजलेत आणि आम्ही आमच्या पूर्वजांनी राखलेले जमिनी असत ना ते असे विकतू लाखोच्या पैशाच्या आशे. आम्ही धुळफुकी लोका. बाहेरच्या लोकांका आमच्या जमिनीचा मोल कळला म्हणान ते येतात आणि हय रवतात आणि आम्ही सुटलू. बरोबर असा हो तुमचा, पण रूम होयच मुंबईत कामाधंद्यात गेलेल्या माणसाक. पण काय असा, ज्या पोरातोरांसाठी तुम्ही गावातले जमिनी विकून मुंबईत रूम घेतात ना, त्या पोरातोरांनी तुमका जर उद्या घराबाहेर काढले तर वाईट बारा आपला गावात या घर व्हाया ना, तर तुम्ही हक्कान आणि मानाने येऊन गावाक रावशात, आपला घर वाईट बारा होता म्हणान. आज राखल्यात तरच तुमका उद्या गावताला. शेवटी कर्माचे भोग म्हणून कपाळ हात मारून रडाची येळ येवची वाट कित्या बघतात सांगा. येळ असा, येळे भुतूर जागे जाया. तुमच्याकडे जर सोना असा ना त्याचो मोल आत्ताच तुम्ही ओळखा. येळ गेल्यानंतर रडान काही एक उपयोग होवचो नाही. आपला असा ना तर आपणाकच अकरेकून ठेवू व्हाया, नाहीतर चारही बाजूनी लोक टपलेत तुमच्याकडे जर असा सोना तर उरबाडून घेऊक. कोणीतरी आपल्या पूर्वजांनी म्हटलं असा, नदी आधी व्हाणो काढलेले बरो. आपले जे जमिनी असत ना सोन्याहून मोलाचे असत. तुमका आता ते पैशात तो तोलू नको. चार पैसे आता गावतीत पण पैसो खावन सोंपतलो, जमनी कायमचे रवतले. म्हणान सांगतय, जमनी इकू नका. कधी हे लोक येतीत तुमच्याकडे रवतीत, तुमचा सगळा बळकावन मोकळे होते आणि तुमका गावाबाहेर करतीत हेचो नेम नाही. आजच सावध व्हा, जमनी विकू नका.